नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरात दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. पिंपरी चिंचवड महापालिकेने चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत तब्बल पाचशे बावीस कोटी रुपयांची विक्रमी कर वसुली करून नवा इतिहास रचलाय. केवळ नव्वद दिवसांच्या कालावधीत साधलेल्या या यशस्वी कामगिरीबद्दल आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी कर्मचाऱ्यांचा गौरव केला. या उल्लेखनीय यशानंतर महापालिकेने आता संपूर्ण आर्थिक वर्षासाठी एक हजार दोनशे कोटी रुपयांच्या वसुलीचं उद्दिष्ट समोर ठेवलंय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ब प्रभाग कार्यालयाच्या वतीने चिंचवड गावातील क्रांतीवीर चाफेकर शाळेत स्वच्छतेबाबत जनजागृती करत एक विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत नागरिकांमध्ये ओला सुका कचरा वेगळे करण्याचं महत्त्व पटवून दिलं. रॅलीच्या माध्यमातून सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी, कापडी पिशव्यांचा वापर आणि घंटागाडीतच कचरा टाकण्याचा संदेश देण्यात आला. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण म्हणजेच P M R D A मध्ये मोठ्या प्रमाणावर प्रशासकीय फेरबदल करण्यात आले असून अतिक्रमण निर्मूलन, अभियांत्रिकी आणि विकास परवानगी विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्या तसेच दोन अधिकाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे प्राधिकरणात हालचाली वाढल्या आहे. अतिक्रमण निर्मूलन विभागाचे उपायुक्त प्रमोद कुदळे यांची बदली कोरेगाव सातारा येथे उपविभागीय अधिकारी म्हणून झाली आहे. त्याचप्रमाणे या विभागातील तहसीलदार सचिन म्हस्के यांची प्रतिनियुक्ती संपून त्यांची नियुक्ती महाबळेश्वर येथे करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये पी एम पी एल बसवर अचानक झाड कोसळून मोठी दुर्घटना घडली. ही बस प्रवाशांनी भरलेली असताना अचानकपणे एक मोठं झाड बसवर कोसळलं. या घटनेत तब्बल सात प्रवासी जखमी झाले असून त्यांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यापैकी काहींना किरकोळ तर काहींना डोक्याला आणि पाठीला लागून जास्त दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलीस आणि आपत्ती पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक पूर्णपणे यावेळी ठप्प झाली होती. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या खराळवाडी येथील शाळांच्या मैदानावर सर्वत्र चिखल झालाय. विद्यार्थ्यांना दररोज शाळेत पोहोचण्यासाठी धडपड करावी लागतीये. पावसामुळे मैदानावरील लाल मातीचा चिखल तयार झाला असून बालवाडीपासून ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना या दलदलीतून मार्ग काढावा लागतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या स्थायी समितीच्या बैठकीत विद्यार्थ्यांसाठी मोफत बस पास योजना आणि रंगानुभूती पूर्वरंग ते उत्तर रंग या प्रयोग कला महोत्सवासह अनेक महत्त्वाच्या प्रस्तावांना प्रशासक शेखर सिंह यांनी मान्यता दिली आहे. ही बैठक पिंपरीतील मुख्य प्रशासकीय इमारतीतील मधुकर पवळे सभागृहात पार पडली आहे. या बैठकीला संबंधित विभाग प्रमुख उपस्थित होते.
Pimpri Chinchwad Bhosari M I D C अंतर्गत रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने लघु उद्योगावर त्याचा परिणाम होतोय. रोजच्या वापरातील रस्त्यांमध्ये खड्डे पडल्याने वाहन चालक आणि कामगारांचा जीव धोक्यात आला आहे. महापालिकेच्या सततच्या दुर्लक्षामुळे उत्पादन, वाहतूक आणि सुरक्षिततेचे प्रश्न गंभीर निर्माण झाले आहे. या परिस्थितीचा थेट फटका आता उत्पादनावर बसतोय. तर काही परदेशी कंपन्यांसाठी उत्पादन करणाऱ्या उद्योजकांचे प्रतिनिधी देखील आता भेट देण्यास टाळाटाळ करत असल्याचं समोर येत आहे. पिंपरी चिंचवडचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचवणारं हिंजवडी I T park आज पावसामुळे वॉटर पार्कमध्ये बदलल्यासारखं चित्र निर्माण झालंय. रस्ते जलमय झाले असून वाहतूक कोंडी, अपुरा पाणी पुरवठा, पावसाचं पाणी साचणं आणि ड्रेनेज यंत्रणेचं अपयश यामुळे I T कंपन्यातील कर्मचाऱ्यांसह रहिवासी संतप्त झाले आहेत. या सगळ्या गोंधळावरून जबाबदार कुणाला ठरवायचं हा प्रश्न उपस्थित होत असतानाच केंद्रीय मंत्री आणि खासदार मुरलीधर मोहोळ यांनी विरोधकांवर थेट निशाणा साधलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या सुधारित विकास आराखड्याअंतर्गत प्रस्तावित रस्ता रुंदीकरण योजनेला पिंपरी कॅम्प परिसरातील व्यापाऱ्यांचा तीव्र विरोध सुरू झालाय. या योजनेमुळे स्थायिक सिंधी आणि इतर व्यापारी समुदायाच्या व्यवसायावर धोका निर्माण झाला असून उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. पिंपरी व्यापारी महासंघाने महापालिकेच्या डीपी आराखड्याला आक्षेप घेतला असून हे प्रस्ताव अन्याय असल्याचा आरोप त्यांनी केलाय. पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी ऑनलाईन शेअर ट्रेडिंगच्या नावाखाली एक पूर्णांक अकरा कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. या प्रकरणात पाच जणांना अटक करण्यात आली आहे. हे सर्व आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत असून आणखीन आरोपी आणि आर्थिक व्यवहाराचा शोध सुरू आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत रहा पिंपरी चिंचवड न्यूज.